प्रणाम भक्त हो. आज आपण श्रीकृष्णांच्या काही अद्भुत जीवनसूत्रांवर चिंतन करूया. या केवळ कथा नाहीत, त्या आयुष्य जगण्याचा मार्ग सांगणाऱ्या सत्य गोष्टी आहेत. अहंकार, पैसा आणि संस्कार. श्रीकृष्ण म्हणतात, अहंकार आणि पोट जेव्हा हे दोन्ही वाढतात तेव्हा माणूस कुणालाही हृदयाशी आलिंगन देऊ शकत नाही. जीवनात जितके साधे राहाल तितके सुख मिळेल. पैसा आपल्याला सुख देतो, पण संस्कारच आपणास मान देतात. एक वेळ अशी येते की भरलेली खिसे आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतात, पण रिकामी खिसे आयुष्याचा खरा अर्थ शिकवतात. चला आपण थोडा विचार करूया. पालकांचे हात धरले तर कधीच इतरांचे पाय पकडावे लागत नाहीत. संस्कार घरातून शिकावे लागतात, शाळेतून नाही. नाती, विश्वास आणि अनुभव जगातल्या सर्वोत्तम नात्याचा अर्थ. श्रीकृष्ण एका सुंदर उदाहरणाने सांगतात, हातावर जखम झाली की अश्रू डोळ्यातून येतात आणि डोळ्यात अश्रू आले की हात त्यांना पुसतो. नातं म्हणजे असं परस्पर संवेदनशील असावं. आजची दुनिया व्यवहारात अडकली आहे, भावना मागे पडल्या आहेत. कोणीतरी म्हणतं, मी नेहमी तुझी काळजी घेतो, पण प्रत्यक्षात आपली काळजी करणाऱ्यांची आपणच उपेक्षा करतो. म्हणूनच कृष्ण म्हणतात, जे तुमच्यासाठी वेळ काढतात त्यांना कधीही गमावू नका. कठीण वेळ आणि श्रद्धा. कृष्ण गीतेत सांगतात, मामनुस्मर युध्यच, माझे स्मरण करत करीत युद्ध कर. म्हणजे कोणताही प्रसंग, कोणतंही संकट असो, माझं स्मरण ठेवा, मी तुमच्यासोबत आहे. जेव्हा जगातील सारे आधार तुटतात तेव्हा ईश्वर आपल्याला जाणवतो. मनुष्याला वाटतं, आता कोण आहे माझ्यासाठी, पण तेव्हाच आतून आवाज येतो, मी आहे ना, तू फक्त धीर धर. माझी योजना उशिरा येईल, अंधेर कधीच नाही. अगदी छोटं उदाहरण घ्या. एक बीज जमिनीखाली गाडलं जातं, ते काही काळ अंधारात राहतं, पाऊस ऊन सहन करतं आणि मग एके दिवशी अंकुर फुटतो. ईश्वराचं काम असंच असतं. तो आपली झाडं तयार करतो, पण योग्य वेळीच. कर्म, निंदा आणि संयम. जिवंत माणसाचीच निंदा होते, मृतांची फक्त स्तुती. म्हणून इतर काय म्हणतात हे सोडा, तुमचं कर्म खरं ठेवा. कर्माचं फळ वेळेनुसार मिळतं, जसं दीपक तयार व्हायला मातीला भाजावं लागतं. ज्या क्षणी कोणी अन्याय करतो तिथे आपल्याला राग येतो, पण श्रीकृष्ण शिकवतात, अपमानाचं उत्तर इतक्या आदराने द्या की समोरच्यालाच लाज वाटेल. दुःख, परिवर्तन आणि ईश्वराचा वेळ. कृष्ण म्हणतात, दुःख आणि सुख, हिवाळा आणि उन्हाळा हे सर्व क्षणिक आहेत. ते येतात आणि जातात, त्यांना सहन करायला शिका.
एक वृद्ध भक्ताची कथा सांगतो. तो रोज श्रीकृष्णाचं नाम घेत असे. आयुष्यात संकट आली, मुलगा आजारी, शेती बुडाली. लोक म्हणाले, भगवान तुला ऐकत नाही. तो म्हणाला, रात्र कितीही लांब असो, प्रभात नक्की उगवतोच. काही महिन्यांनी त्याचं दुःख संपलं. कृष्ण त्याला म्हणाले, मी तुला दुःख दिलं नाही, तुला सबळ केलं. आपल्या जीवनातलं प्रत्येक दुःख ही एक परीक्षा आहे. जर आपण संयम ठेवला तर परिणाम नक्की मिळतो. निष्कर्ष: जीवन म्हणजे परिवर्तन. दिवस येतो, रात्री जाते, दुःख येतं, सुख जातं. जे हा नियम स्वीकारतात ते कधीही खचत नाहीत. श्रीकृष्ण सांगतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्या जीवनात अंधार कायमचं टिकू शकत नाही. म्हणून भक्त हो, जेव्हा संकट येतात तेव्हा रडू नका, घाबरू नका. फक्त कृष्णाचं नाव घ्या, तुमचं मन स्वतः प्रकाश पावेल. आणि लक्षात ठेवा, देर होऊ शकते पण अंधेर कधीच होत नाही. जय श्रीकृष्ण.